श्री स्वामी समर्थ नमः सिद्धम. स्वामींचे नामस्मरण करताना चित्त स्थिर नाही, खूप अडथळे येतात. नामस्मरण करायला बसतो, मन विचारांमध्ये उलझून जातं. तुमच्यासमोरही हा प्रश्न आहे का? तुम्हालाही हा प्रश्न सतवतोय का? तर नक्कीच हा व्हिडिओ आपण मोठ्या आवाजात नाही, गर्दीत नाही, एकांतात ऐकण्यासाठी आहे. आज मी तुमच्याशी बोलणार आहे जे स्वामींचे नाव घेतात पण मनात एक प्रश्न लपवून ठेवतात की नामस्मरण करतो पण अडथळे खूप आणि विचार खूप. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशी कथा सांगणार आहे जी प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनात कधी ना कधी येते. मी स्वामींचं नामस्मरण करतो, पूजा करतो, सेवा करतो, पण माझं चित्त का स्थिर राहत नाही? हा प्रश्न आपल्या मनात आहे तर हा नक्कीच ऐका. अक्कलकोटमध्ये बाळप्पा जे स्वामींचे निसीम भक्त होते, दररोज पहाटे उठून स्वामी समर्थांचे नामस्मरण करायचे. एक दिवस स्वामी समर्थ आणि बाळप्पा दोघंही बसलेले होते आणि त्यांनी त्यांच्या सांगितलं, स्वामींना सांगितलं की स्वामी, मी रोजच नामस्मरण नामस्मरण करतो, नाम चालू असायचं, पण मनामध्ये घर, संसार, भीती, अपमान, भविष्य ह्या सगळ्या अडथळ्या तेव्हाच माझ्या डोळ्यासमोर येतात. मी काय करू? तेव्हाच कोणची गोष्ट आठवती आणि मन विचलित होऊन जातं आणि मी अस्वस्थ होऊन जातो. मला आता काय करायचं? हे माझ्याबरोबर नाही, तुमचे निसीम भक्त आहे त्यांच्याबरोबरही होत आहे. ते स्वामींच्या चरणी बसून स्वामींना सांगत होते. मन कुठे ना कुठे पळून जातं. स्वामी स्वामी समर्थांनी आपले डोळे उघडले आणि अत्यंत शांतपणे म्हणाले, बाळा, चित्त स्थिर नसणं ही तुझी चूक नाही आहे. ज्याचे मन अजूनही संसारातून सुटलेच नाही आहे त्यांचे चित्त लगेच स्थिर होत नाही. आणि पुढे स्वामी म्हणाले, नामस्मरण म्हणजे लगेच शांतता मिळवण्याचा सौदा नाही आहे, ते तर मन शुद्ध होण्याची एक प्रक्रिया आहे. स्वामी म्हणाले, ज्यावेळी नामस्मरण सुरू होतं तेव्हाच मनातले जे जुने संस्कार असतात ते वर यायला लागतात. म्हणजे तुमचं मन अस्थिर होतं, नाम स्मरणात मन लागत नाही, म्हणजे हे जे नामस्मरण तुम्ही करता हे तुमच्यावर काम करताय. जसं नदी गढूळ असते आणि तळ ढवळाला ती की मळ वर येतो, म्हणजे जेव्हा आपण पाणी स्वच्छ होतं तेव्हा तो मळ वरती येऊन जातो, तसंच नाम घेतल्यावर मनातले विकार बाहेर येतात.
मग बाळप्पाने विचारलं, अशा वेळेस काय करायचं स्वामी? स्वामी म्हणाले, नाम थांबवू नकोस, विचार आले तरी लढू नकोस, फक्त नावात परत यायचा प्रयत्न कर. विचार तुझ्या मनातनं गेले तरी चालतील, पण तुझ्या मनामध्ये जे नामस्मरण चाललंय ते सुटू नको देऊ. जे चित्त स्थिर नाही करू शकत या ज्यांचे चित्त स्थिर नसतात, नामस्मरण करत राहतात, त्यांच्यावर माझी कृपा पटकन होती. म्हणजे त्यांचं चित्त स्थिर नाही आहे तरी त्यांच्या मनातल्या मनात नामस्मरण चाललेलं आहे, तर त्यांच्यावर माझी कृपा लवकर होती. जर आपल्यालाही आज असं वाटत असेल की मी ध्यानात बसतो पण माझं ध्यान लागत नाही, एकाग्र होत नाही, तर स्वामी म्हणतात या अशा वेळेस तुम्हाला जे नामस्मरण करायचं आहे त्यांना माळ घ्यायची आहे, काही नाही करायचं आहे. तुम्ही जेव्हासुद्धा चालता फिरता, जेव्हासुद्धा तुमच्या मनात सुरू होऊन जाईल श्री स्वामी समर्थ, तेव्हा ते नामस्मरण आपल्या स्वामीचरणी अर्पित होऊन जातं. म्हणून प्रत्येक वेळेस स्वामी माझं चित्त तुमच्या चरणी अर्पण आहे. स्वामी समर्थ आपली परीक्षा घेतात, म्हणून परीक्षा म्हणजे नकार नाही, ती आपल्या कृपेची सुरुवात आहे. नाम घेताना जर त्रास होत असेल तर हे नक्कीच लक्षात ठेवा, जोपर्यंत तुमचं मन स्थिर होत नाही तोपर्यंत माळ हातामध्ये घ्यायची नाही. कारण की माळ घ्यायला बसलो या तर तुम्हाला झोप येईल, या तुमचं चित्त अस्थिर होऊन जाईल, या घरातल्या काही अशा जुन्या गोष्टी तुम्हाला आठवतील, या कालचं काही काम राहिलं हे आठवेल, काही ना काही काम तुमच्या लक्षात येतं आणि तुमचं मन अस्थिर होऊन जातं. अशा वेळेस चालता फिरता उठता बसता जेव्हासुद्धा तुमच्या मनात एकदम येऊन जाईल त्यावेळेस तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणू शकता. असं म्हणता म्हणता तुमच्या मनातल्या मनात, भले तुम्ही किती कामं करताय, काही पण करताय, तुमच्या मनात सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ चालू होऊन जाईल आणि तुमच्या लक्षात सुद्धा येणार नाही की अरे हे माझ्या मनामध्ये मी सगळ्यांशी बोलतोय, पण माझ्या मनाच्या एका कोण्यामध्ये कुठे ना कुठे जसं काही आपण टी व्ही लावून ठेवला या टेप रेकॉर्ड लावून ठेवला आहे अशी स्थिती होऊन जाईल की नुसतं ते चालत राहिले श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. जर आपल्याला असं वाटत असेल तर नक्कीच हा उपाय करून पहा, तर तुमच्या जीवनामध्ये तुमचं नामस्मरण सुरू होऊन जाईल, एकाग्रता येईल आणि आरामाने तुम्ही बसून स्वामी समर्थांच्या अकरा माळी, एकवीस माळी, एकतीस माळी, एकशे एक माळ तुम्ही नक्कीच करू शकता. तुमचं मन अस्थिर होणार नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चुकल्यास मला क्षमा करा. श्री स्वामी समर्थ.